नमस्कार मंडळी, जेव्हापासून मी लाडूची ऑर्डर घ्यायला सुरुवात केली ना, तेव्हापासून अजिबात TV बघायला मिळत नाही. तर आज प्रथमेशने TV लावला आणि अचानक मी बघितलं तर धीरेंद्र शास्त्री महाराज मुंबईमध्ये आलेत आणि ते सुद्धा काल भिवंडीत होते आणि आता ते अंधेरीला आहेत. म्हणजे मला तर ते जायचंच आहे त्यांच्या दर्शनाला, पण मी जर आदल्या दिवशी TV पाहिला असता ना तर मला भिवंडीत म्हणजे जवळ भेटलं असतं, पण आता मला अंधेरीला जावं लागणार. आता त्यांच्यासाठी जाताना काय घेऊन जाऊ, तर हे ड्रायफ्रूटचे लाडू आम्ही करायलाच बसलो होतो, तर पटकन लाडू करून घेतले त्यांच्यासाठी वेगळे आणि जरा स्पेशल दिसावे म्हणून चांदीचा वर्कसुद्धा लावला आहे. याच्या आधी ना मला अशी एक ऑर्डर आली होती, एका ताईचं लग्न ठरलं आहे आणि तिला तिच्या होणाऱ्या नवऱ्यासाठी हे लाडू हवे होते आणि ते स्पेशल दिसावे म्हणून तिने मला चांदीचा वर्क लावायला लावला होता. मग मी या लाडूंनासुद्धा चांदीचा वर्क लावला. आणि महत्त्वाचं काय माहिती आहे, मी लाडू घेऊन गेले आणि महाराज जायला निघाले होते आणि माझी गाडी तिथे पोचली आणि मला त्यांना स्वतःला लाडू द्यायला मिळाले. मला इतकं छान वाटतंय ना, मस्तच वाटतंय मला. जाताना उद्या किती लाडू लागणार आहेत ते सगळे लाडू माझे तयार होते आणि डब्यांमध्ये भरूनसुद्धा झालं होतं. आणि जेव्हा आम्ही घरी आलो तर 12:30 वाजले होते. तर प्रथमेश पूर्वा दोघेजणं बसले होते कुरिअरचं बांधायला आणि ते कॉलेजला जाताना सुद्धा ना कोणाकोणाचे पॅकिंग जे कोणी मध्ये भेटणार असेल ना तर त्यांनासुद्धा देतात. तर आता उद्यासुद्धा पूर्वाला एक ऑर्डर आहे, त्या ताईंचे 10 किलोचे लाडू आणि 2 किलो तूप असं द्यायचं आहे, तर ते सुद्धा पॅकिंग चालू आहे. आपल्याकडे डिंकाचे लाडू, मेथीचे लाडू, त्याचबरोबर ड्रायफ्रूट आणि हिरव्या मुगाचे लाडू देशी गाईच्या तुपामध्ये करून मिळतात. तुम्हाला सुद्धा ऑर्डर करायचं असेल तर वर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करू शकता.